कांद्याला दर नसल्यानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. सोलापूरच्या मार्केटमध्ये कांद्याला 1 रुपया दर. बीड जिल्ह्यात कांद्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलंय. बीड तालुक्यातील नेकनूर येथील तरुण शेतकऱ्याने मोठ्या आशेने कांद्याची लागवड केली होती. मात्र हा कांदा बाजारात घेऊन गेल्यानं त्याच्या हाती 1 रुपया आलाय. शिवाय त्यांना जवळचे 558 रुपये आडत दुकानदाराला द्यावे लागले. वैभव शिंदे यांच्याकडे 7 एकर शेती आहे. त्यापैकी 2 एकरमध्ये त्यांनी उन्हाळी कांद्याची लागवड केली. यासाठी 70,000 रुपयांचा खर्च देखील केला. यातून चांगला दर मिळेल अशी अपेक्षा त्यांना होती, परंतु प्रत्यक्षात हा कांदा सोलापूरच्या मार्केटमध्ये विक्रीसाठी नेला असता त्याला कवडीमोल दर मिळालाय. 1 आणि 2 रुपये प्रति किलो प्रमाणे कांदा विकावा लागला. दरम्यान हा कांदा बाजारात घेऊन जाण्यासाठी परवडत नसल्यानं शेतातच हा कांदा फेकून दिलाय. त्यामुळे शेतात कांद्याचा सडा पडलाय. सरकारने शेतीमालाला हमीभाव देऊन कांद्यावरील निर्यात बंदी उठवून आधार द्यावा अशी मागणी वैभव शिंदे यांनी केली आहे.
काय सांगशील, शेतामध्ये कांद्याचा सडा टाकलेला आहे, ज्या पिकाला तळहाताच्या फोडासारखं जपून मोठं केलं आणि तेच पीक आता या ठिकाणी फेकून दिलेलं आहे, काय कशामुळे ही वेळ आली, काय सांगशील?
कांदा फेकून देण्यामागचं कारण म्हटलं तर गेल्या 2 दिवसापूर्वी सोलापूर मार्केट यार्डात कांदा विक्रीसाठी घेऊन गेलो होतो. विक्रीसाठी घेऊन गेलेल्या कांद्याला प्रति किलो 1 रुपये 2 रुपये असा भाव लागला. त्यातील काही कांदा विकलाही गेला नाही. त्याच्यामुळं पदर भाडा असेल, आडत असेल, हमाली असेल, हे पदर खिशातून देण्याची वेळ आली. त्याच्यामुळं हा कांदा तिथं नेऊन जर खिशातून पदर मोड द्यायची वेळ येत असेल तर हा कांदा न्यायचाच कशाला. त्यामुळं हा कांदा इथंच असा रानात फेकून दिलेला आहे आणि तिथं नेऊन डबल पैसे आपल्या खिशातनं भरण्यापेक्षा हा कांदा असा तिथं फेकून दिलेला आहे.
काय सांगाल?
ह्या कांद्याला खर्च म्हणजे मी माझ्या शेतामध्ये 1 एकर कांदा लागवड केली होती. खत असेल, बी असेल, कीटकनाशक असेल, फवारणी असेल, यासाठी मला एकरी 70,000 रुपये खर्च आलेला आहे आणि हा खर्च सकट निघत नाही. त्याच्या म्हणजे खिशातून आता कर्ज काढून एकतर हे शेती केली, त्याच्यात दुष्काळी परिस्थिती, सोयाबीनला भाव नाही, इतर कापसाला भाव नाही, त्याच्यामुळं हा कांद्याला भाव न मिळाल्यामुळं हा असाच फेकून देण्यात आलेला आहे. आणि एक एकर कांद्याला खत असेल, बी असेल, कीटकनाशक असतील, रोजमजुराचे पैसे असतील, ही खिशातून देण्याची वेळ आली. त्याच्यामुळं माझी सरकारला एवढीच विनंती आहे की ज्या समजा एक तर शेतकऱ्याला हमीभाव द्या आणि जी आत्ता तुम्ही लागू केलेली निर्यात बंदी आहे ती तात्काळ उठवा, म्हणजे शेतकऱ्याला जगण्यासाठी काहीतरी एक आशा पल्लवित होतील नाही आणि 2-4 पैसे मिळतील. त्यामुळे शेतकरी थोडा का होईना म्हणजे असं शेतकऱ्याची अडचणी कमी होतील, एवढीच विनंती माझी शासनाला आहे.
नाव?
मी वैभव शिंदे, राहणार नेकनूर, तालुका जिल्हा बीड.
Loknayak news.